Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा उपवासाची नवीन एक रेसिपी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी खास, नवरात्र स्पेशल बोललात तरी पण चालेल. आणि वेगळ्या पद्धतीची मी बटाट्याची भाजी घेऊन आलेली आहे आणि भाकरी खूप मस्त आहे, एकदम चविष्ट आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, मला माहिती आहे तुम्हाला नक्की आवडेलच रेसिपी, म्हणून सांगते पूर्ण बघा. आणि बघितल्यानंतर लाईक करा. फर्स्ट टाईम आला असाल माझ्या चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल कशी केली आहे ती रेसिपी. आणि चला पटकन सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे बघा मी 5 बटाटे घेतलेले आहेत मीडियम आकाराचे. आणि ही बघा ही भाजणी आहे, भाजणी मी याची आपण भाकरी करणार आहोत भाजणीची. आणि इथे बघा हे बटाटे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, तर त्याचे आता आपल्याला काप करून घ्यायचे आहेत बारीक बारीक. तर चला आपण काप करून घेऊया बटाट्याचे. बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत, तर आता ते आपण बाजूला ठेवूया. आणि ह्याच्यामध्ये पहिलं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं शेंगदाणे घ्यायचे आहेत आपल्याला. आता तुमच्याकडे किती लोकांचा उपवास आहे त्याप्रमाणे क्वांटिटीप्रमाणे तुम्ही घ्या. आता मी हे मला जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि याचबरोबर बघा 1 चमचा मी जिरे ॲड करते ह्याच्यामध्ये, तर ते पण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. एकदा दोनदाच मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, चांगली अशी जाडसर भरड करून घ्यायची आहे. तर इथे बघा मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे, चांगली अशी भरड करून घेतलेली आहे हे बघा. तर लगेचच आपण याला फोडणी द्यायला सुरुवात करूया. तर इथे गॅसवर बघा मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, तुम्ही तूप पण घेऊ शकता. त्यामध्ये पाव चमचाभर जिरं घेतलेलं आहे, कढीपत्त्याची पानं आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत कापून. फोडणी चांगली तडतडली तर ह्याच्यामध्ये जे आपण वाटण केलेलं आहे ते ॲड करायचं आहे फोडणीमध्ये, जिरं, मिरची आणि शेंगदाण्याचं वाटण. ही भाजी खूप मस्त होते, काहीतरी वेगळ्या पद्धतीची, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि बटाट्याची भाजी आणि 2 भाकऱ्या खाल्ल्या ना पोट पूर्णपणे मस्त असं टम होऊन जातं. तर आता बघा मी वाटण पूर्ण तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण लाल तिखट ॲड करणार आहोत 2 चमचे. लाल तिखट म्हणजे फक्त ही मिरचीच आहे, ह्याच्यामध्ये काही ॲडिशनल गरम मसाला नाही आहे, म्हणून ते मी ह्याच्यामध्ये वापरते आहे उपवासाच्या रेसिपीला.
ती मी 2 चमचे घेतलेली आहेत, फक्त रंगासाठी घेतलेला आहे, कारण तिखटासाठी तर आपण हिरवी मिरची वापरलेली आहे. आता बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी मी घेऊन ते मी कढईमध्ये ॲड केलेलं आहे फोडणीच्या ह्याच्यामध्ये. आणि आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कलर बघा आत्ताच किती सुंदर आलेला आहे त्याचा. बघा व्यवस्थित चांगला तो वाटण आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. आणि किंचित साखर ॲड केलेली आहे. आता ह्याला आपण चांगली उकळ आणून देऊया. आता या भाजीचा रस्सा तुम्हाला किती दाटसर किती पातळ पाहिजे त्यानुसार ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करा, कारण ह्याच्यामध्ये आपण बटाटे ॲड केले की ते थोडंसं आटलं जातं पाणी, म्हणून तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करा. भाजीला बघा चांगली अशी उकळ आलेली आहे फोडणीला. तर आता त्याच्यामध्ये जे आपण उकडून कापलेले बटाटे आहेत ते बघा त्याच्यामध्ये आपण ॲड करूया. पाणी हे नंतरला सगळं बटाटे शोषून घेतात, म्हणून तुम्हाला ग्रेव्ही किती पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ठेवा. भाजी खूप अप्रतिम होते चवीला, तुम्ही नक्की ट्राय करा, करून बघा कधीतरी उपवासाला किंवा अशी केली तरी चालेल असंच खाण्यासाठी. तर आता बघा आपण चांगलं त्याला झाकण लावून 5 ते 10 मिनटं त्याला चांगली वाफ आणून देऊया. आणि आता एका साईडला भाजी तर तयार होतेच आहे. तर इथे बघा मी पीठ घेतलेलं आहे भाकरी करायला, त्यामध्ये मी मीठ घेतलेलं आहे. मीठ चांगलं पहिलं आपण हाताने मिक्स करून घेऊया पिठामध्ये. आणि इथे बघा मी गरम पाणी घेतलेलं आहे, गरम म्हणजे कोमट पाणी आहे, आपल्याला हाताला सोशेल एवढं पाणी घ्यायचं आहे गरम. आता ते बघा पहिला आपण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून जसं आपण भाकरीचं चपातीचं पीठ मळतो ना तसंच मळून घ्यायचं आहे. पीठ बघा मळून झालेलं आहे, किती मस्त व्यवस्थित मळलेलं आहे. आणि आता एका साईडला बघा भाजी पण मस्त झालेली आहे. हे बघा रंग किती सुरेख आलेला आहे भाजीला आणि तेवढाच भाजीचा घमघमाट मस्त असा किचनमध्ये पसरलेला आहे.
मस्त तयार झालेली आहे भाजी आपली. आता मी गॅस बंद करते आणि ती आता झाकून दुसरीकडे ठेवते. आणि आता इथे आपण तवा ठेवूया गरम करत. भाजी पण झालेली आहे आणि तवा पण ठेवलेला आहे एका साईडला गरम करत. पीठ पण मस्त छान असं मळून झालेलं आहे बघा, एकदम सॉफ्ट. आता त्यातला एक गोळा घेते आणि ही आता भाकरी तुम्ही थापून पण करू शकता, लाटून पण करू शकता. तर आता बघा भाकरी मी थोडंसं पीठ भुरभुरलं आहे पोलपाटावर आणि बघा हाताने थापते आहे. खूप इझिली थापल्या जातात या भाकऱ्या उपवासाच्या. जसं आपण नॉर्मल भाकरी थापतो ना, तांदळाची, ज्वारीची, बघा तसंच सेम ही पण भाकरी थापली जाते. आणि ही तुम्ही जेवढी पातळ पाहिजे तेवढी तुम्ही पातळ पण थापू शकता, जाड पाहिजे तर जाड पण थापू शकता. मस्त भाकरी थापून होते. हे बघा मस्त छान अशी भाकरी थापून झालेली आहे. तर आता तवा पण गरम झालेला आहे, तर लगेचच आपण तव्यावर भाकरी ठेवूया. आणि जसं आपण नॉर्मल भाकरीला वरून पाणी लावतो तसं या पण भाकरीला लावायचं आहे पाणी. भाकऱ्या खूप मस्त होतात, एकदम नरम होतात. करून बघा तुम्ही उपवासाला कधीतरी ही रेसिपी. एकदा केली तर तुम्ही परत परत करून खाल, एवढं मस्त होते. भाकरी आपण भाजतो ना तशी ही पण भाकरी भाजून घ्यायची आहे. आणि बघा मस्त अशी फुलते आहे भाकरी. भाकऱ्या खूप सॉफ्ट होतात, मस्त होतात. तुम्ही एकदा भाजी करून घेतली ना की तुम्ही त्याचे वेगवेगळे प्रकार करू शकता. उपवासाला नेहमी नेहमी वरई साबुदाणा खाण्यापेक्षा असं काहीतरी खाल्लं ना हलकं पण होतं आणि पोटभरीचं पण होतं जेवण उपवासाचं. तर तुम्ही नक्की हे ट्राय करा आणि रेसिपी करून बघा. तर आपलं भाकरी पण झालेली आहे. तर चला मी तुम्हाला आता सर्व करून दाखवते. मस्त अशा सॉफ्ट भाकऱ्या झालेल्या आहेत, ते बघा. भाकऱ्या पण झालेल्या आहे, भाजी पण झालेली आहे. आणि बघा बटाटे टाकल्याप्रमाणे त्याच्यामध्ये बघा पाणी पूर्ण बटाट्याने आटून घेतलेलं आहे आणि भाजी थोडीशी सुकी झालेली आहे. म्हणून ग्रेव्ही तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ठेवा, पाणी जास्त कमी. तर आता बघा भाजी आणि मस्त भाकरी मी सर्व केलेली आहे आणि किती मस्त दिसते ना, तेवढीच ती खायला पण एकदम चविष्ट आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला कळेल कशी आहे त्याची चव आणि कशी करायची आहे ती रेसिपी. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.